आता जीवनात फारसं काही उरलं नाही असं वाटतंय. माझ्या संसाराची शिदोरी घेऊन चाललेली माझी पत्नी, ती आजारपणात मला एकटी सोडून गेली. तिचं जाणं म्हणजे माझ्या आयुष्यातून चंद्र मावळल्यासारखं आहे. तिच्या हातची भाकर, तिचं बोलणं, तिचं असणं सगळंच आता आठवणीत उरलंय. आता माझ्या सहवासात आहे फक्त मी आणि माझ्या चार कोंबड्या. चला तर मग आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून बाबू दगडू कचरे यांचा प्रवास.
खरंच.
एकला जीवच आहे फक्त माझा आणि ते दोन तीन कोंबडे, पण ते लोकाच्यातच जरी दाना टाकायचं झालं त्यातनं कसं की आता हे घर आहे, आहे का ना घर आहे, जर मेलं चार माणसं जमली तशी फक्त माणसं जमायासाठी पिंड घडवायसाठी करायसाठी ते चार माणसं बसली पाहिजेत आपल्या घरात. एवढं
बाबा या असं जवळचं मूलबाळ कोण नाही?
नाही कोणच.
मग शेतबीत?
शेत नाही, वाडी नाही, काय नाही. झाली असतील ना 40-50 तरी वर्ष व्हायला आली असतील.
हो ना. मंडळी काय मुळे गेल्या?
मंडळीला काय अर्थ आहे असं आम्ही तिकडं पुण्याला
जात असताना आम्हाला एक वाटसरू मिळाले. त्या माणसांनी सांगितलं आम्हाला की असे असे बाबा आहेत, तर त्यांना त्यांच्या मागे कोणी, त्यांचं मुलं वगैरे कोणी
ते गळतंय मग कुठं ठेवणार तेव्हा तो त्याच्यामुळं वर ठेवली ती.
हां.
हे गौरी असतात मग ते उन्हाळ्याचं, मग ते आता आमच्या इकडं गुरुच राहिला नाही.
हां.
पण नाही म्हणजे कोण देणार आहे, मग ते पडलं एखादा की हातरून एकदा
तोपर्यंत एखादा बाया माणूस घरात नाही तोपर्यंत त्या घराला शोभा नसते. तुम्हाला कधी असं ते साठवायला त्यांनी ना मोठे मोठे बॅलर ठेवलेत, जे बॅलर ज्या ठिकाणी आपण पाणी भरून ठेवतो आपल्याला उपयोग.
असं उभं राहायला जागा नाही तर घराला कुठनं जागा भाऊ ये
नाही त्याचा देव आहे. यांना त्या कारणाने आपण एकमेकाला मदत देत असतो.
बँकेचं खात्याचं पुस्तक द्या ना काढून, तिचा फोटो काढून घेतो. म्हणजे तिथं हे हे मोजून 7 घर आहेत गावात. गरगाटाचं एक पंखा ठेवलेला आपण. जागा तुमची नाही होय?
नाही नाही,
अरे बापरे,
जागाच नाही, असं उभं राहायला जागा नाही तर घराला कुठनं जागा भाऊ ये.
बापरे.
लय परिस्थितीच आहे.
काही नाही, थोडीफार थोडीफार पण जागा नाही.
अजिबात नाही. हे म्हणजे आमचं चुलत आजोबा बसलो आम्हाला इथं नव्हतोच आम्ही. आता नवीन म्हणजे 10-30 वर्ष झाले असतील, 50-60 झालं असं ना आले हो. तर तवर ते आता शीतर त्या भावांनी त्याला तिथं ठेवूनच दिला नाही. ते तिकडं मसोकारीकडं कोणाकडं तिकडे हिंडायचं हिंडायचं.
म्हणजे तुम्ही जे घर तुमचं आहे ती जागा पण तुमची नाही, परडं पण तुमचं नाही.
नाही नाही,
बापरे बापरे बापरे. खरंच
एकला जीवच आहे फक्त माझा आणि ते 2-3 कोंबडे, पण ते लोकाच्यातच जरी दाणा टाकायचं झालं तरी लोकाच्याच जमिनीवर टाकतोय. माझ्याकडं ना काहीच नाही, आपला जीव आहे फक्त.
एक जीव चार कोंबड्या.
ते पण हां, पण ते लोकाच्याच जमिनीवर उभं राहतं. तो जर सकाळ म्हणला की मोडून टाकणार, जाणार हे पडून, आपलं काय चालणार आहे, त्याची जमीन आहे म्हणजे तेच झालं, तेच आहे आपलं काय.
तुमचं पूर्ण नाव काय सांगा मला?
बाबू दगडू कचरे.
आता वय किती तुमचं म्हणले?
60 असेल ना, 70 धरले, 70.
हां, कोण नाही मग शेतबीत?
कोणाच शेत नाही, वाडी नाही, काय नाही, जागाच नाही तर कशात आपण शेत करणार आहे?
मग तुम्हाला चार पैसे कमवायला उत्पन्नाला काय सोर्स आहे पोट भरायला मग?
काय नाही, असंच कोणाचं तरी काम करायचं, कुठं काय करायचं. हे गुडघ्यानं आग लागली तर गुडघ्यानी तर बसताच येत नाही, उठता येत नाही. असं हात टाकायचं, उठायचं, बसायचं. एखाद्या कामाला गेलं ना आपण तर काय करणार, असं बसलं की उठाय गेलं तर हात टेकून, बसाय गेलं तरी हात टेकून. माणूस मग काय म्हणणार, कशाला आलायस तो, काम नाही तुला होत, मग कशाला तो आलायस, नाही का असं म्हणणार ना.
बरोबर आहे.
काम नाही होत मग कशाला आलायस. मग आपलं घरातच असतो. हे कोंबडे 2-4 आहेत तर ती आपण
मग आता मग घरात तेल मीठ तिखट किंवा जेवायला पोटाला लागते ते कसं करता हो मग?
आणतो हे लिहून.
मग त्याला पैसे मिळत लागतात ते कुठून करता मग?
ते असंच भेटत आहे ना ते इंदिरा गांधीच्या त्या ह्याच्यातून.
हां, सरकारी स्कीममधून मिळतात, पण तेवढं बघताय.
हां, बघतो मग आता काय करायचं, तेवढं तेवढं करायचं आता म्हणून.
<laughs> मग मला आता एक सांगा की मग तुम्ही केव्हापासून एकटे आहो?
तरी झाले असतील ना 40-50 तरी वर्ष व्हायला आले असतील.
हो ना. मंडळी काय मुळे गेल्या?
मंडळीला काय अर्थ आहे असं, आम्ही तिकडं पुण्याला असायचो ना, मुंबईला असायचो.
हां हां
माझ्या मेवण्यांनी तिकडं मला मुंबईला नेलेलं आहे, तिकडंच राहायचो, तिकडंच राहायचो.
हां
ते मग ते आजारी पडले तिकडंच, पुण्यालाच आजारी पडली. मग त्यांच्या ते मांगदरीत माझी सासरवाडी, मग तिथं ते मग ते तिथंच राहिली, तिथंच मग तिथंच वारले.
हां.
मग मग तिथनं मग आपलं मग इकडंच आलो.
मग त्यानंतर तुम्ही लग्न बिग्न काहीच केलं नाही?
पैसाच नाही तर लग्न कशानं होईल?
पोरबाळ होती?
नाही.
आता तुमचं ठीक आहे, तुम्ही म्हणताय थोडं का म्हणा मी काम करतोय, उद्या जर हातपाय पूर्णच थांबले
असंच राहायचं.
मग आता स्वयंपाकाचं कसं करता?
भातच घालतो आपला.
स्वयंपाक तुम्हीच करताय?
हां, मीच करतो.
रोज भात फक्त?
मग आता काय करायचं, भाकरी येत नाही तर भात घालायचा आणि का काहीतरी कालवण करायचं, तेवढंच खायचं की झोपायचं, पण दुसरं काहीच नाही.
घरात लाईट पण नाही होय?
घरात लाईट नाही. ही काय अशी घेतलेली आहे ती सर्व
हां
सौर ऊर्जा.
प्रकारची तेवढीच आहे.
हां. आणि ते सरकारी म्हणले तुम्ही कोणते पैसे मिळतात तुम्हाला?
राजीव गांधीची ना?
नाही, त्या सर्वण बाळाचं.
संजीव श्रावण बाळाची.
हां, त्याला पोर बाळ नाही ना, त्याच्यामुळं भेटते.
हां, मग ज्याला कोण नाही त्याला निराधार माणसाला किती भेटतात ते?
ते मिळते ते 1,500 भेटायचं.
हां
ते गेल्या वर्षी काय झालं, ते मेंगायच्या यात्रा बसून भेटलंच नाहीत. ते परवा मग 2-3 महिने जा ये जा ये यायला जायचं.
हां.
मग ते मग आता पडतील उद्या पडतील असं म्हणायचे. व त्या पुस्तकावर पैसे पडलं नाहीत पडलं नाहीत असं म्हणायचे.
हम्म, हम्म,
ते राहायचंच मग तसंच, यायचं परत गेल्यावर परत जायचं. ते परवा मग गेलं तेव्हा मग ते एक तलाठी आहे, तो कोणत्या गावातला आहे काय माहीत.
हां
तर ते तलाठ्याने काय केलं, म्हणला ये. बसलो तिथं, म्हणलं तुझं हे आहे का, आधार कार्ड आहे का, रेशन कार्ड आणलेस का?
हां.
म्हणलं आणलं आहे. म्हणलं ते हे कर दाखव. दाखवलं. मग त्यांनी तो एक अर्ज केला आणि त्यांच्याकडे दिला.
हम्म,
मग ते परवा 1,500 रुपये पडलं होतं.
बरं.
गेलो मागणं तर म्हणलं पैसे आलेत का पुस्तकावर, तर म्हणलं आलेत आहे 1,500 रुपये.
हां हां.
तर तेवढे 1,500 रुपये भेटलं परवा ह्या सरवणाच्या.
हम्म. मग दुसरं काय तुम्हाला बाबा शेती बीती काय नाही?
काहीच नाही.
गुरं बिरं?
गुरु नाही, एकला माणूस कुठं गुरण हे करत बसायचं.
मग ते मग हां.
आपल्याला चालवत नाही ना रानात, एखाद ना फिट येते ना तर काय असं पडलं एखाद जागी रानात, आपल्याला कोण सांभाळणार आणि कोण उचलून आणणार कुठं रानात पडलेलं आहे.
म्हणजे फिट येते म्हणजे?
फिट येते म्हणजे चक्कर येते अशी, गर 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 चक्कर येते आणि धपकन कुठे पण पडत आहे ते. ते
असं बोलता बोलताच. आता बाबा आम्ही आतमध्ये बघितलं, तुम्ही बॅलर ठेवलाय, ती भांडी ठेवल्यात, ती काय करता?
पाऊस पण खाली गळतंय मग कुठे ठेवणार तेव्हा तो त्याच्यामुळं वर ठेवले ती.
पण आता हे सारखं पावसाळ्यात गळणारच किती 12 महिने 4 महिने.
गळणार मग तवर ते तसंच राहणार. मग खायनं लोटून काढायचं गेलं ना तरी ते आता चिखल, आता तरी 2 दिवस पाऊस उघडलाय म्हणून ते चांगले आहे, नाही तर पाणी तुंबलेलंच असतं त्याच्यात. मग हां, मग तुंबलेलं असतं ना त्याच्यामुळं ते लोटायला गवत नाही.
घरात पाणी तुंबतंय.
आता पाऊस उघडलाय तर ते लोटलंय वैसे तिकडनं तिकडनं ते गांडोळाने नाही उकीर काढल्या तर बघितलं नाही होय, गांडलाने उकीर काढल्या तर यात ते बारीक नाही गांडोळ असं
हां हां.
हम्म.
हे काढतात ते चिरुड्या तसलं काढलेलं आहे ना त्याच्यातनं ते.
हम्म,
ते कोंबडे मग जाऊन येतात ते तसं उकरतात तिकडनं ते खात्यात ते चुन्या त्याला.
हम्म.
नाही नाही नाही, पत्रा पडला पाहिजे व्यवस्थित, कारण जर हे गळणं थांबलं नाही ना तर आत किती वाईट अवस्था होईल अजून.
ते पोरं म्हणलेत आपण काय करू, कागोत टाकू आगोट्याला म्हणले.
हां.
त्या आगोट्याला कागोट टाकू टाकू म्हणता म्हणता ते राहिलं ते राहिलं तसंच. मग आता पाऊस एकदा पडला की वर चढता येत नाही ना माणसाला, सपाट आहे ते एखाद बारीनं जर एखाद्याचं वर चढलं आणि ते भस्कन खाली आलं तर आपल्या आपल्या पाय लोकांचे नुकसान होणार.
बरोबर. हं,
एखाद्याला लागलं बिगलं तर काय करणार आपण? तो चढवायचा एखाद्याला चढवायचं नाही वर, आपलं स्वतः काय होईन ते होईन, मग काही भिजन नाही तर ते भरून काय करायचं त्याला मग.
हं. इथं पाणी प्यायला वगैरे तुम्हाला कुठं जवळपास आहे का नाही?
आहे नाही आपलं ना ह्याचं उबडाचं पाणी असतं ना,
विहीर वगैरे काय? हां हां.
हां.
ते आता तुम्ही इकडनं आला असाल ना रोडनं, त्याच्या बघा वहिल्याकडं अशी एवढी नळी लावलेली आहे पाण्याची.
हां, रोडनं. हां हां, पाहिजे.
पाहिले पाहिले.
हां, मग त्या नळीतून पाणी येतं ना बाहेर, तिथं जाऊन आणतात आम्ही.
हां. तुम्ही ते पाणी पिता होय?
हां,
आणि हॉस्पिटलला वगैरे झालं कुठं डायरेक्ट वेल्ह्याला जायला लागतं तुम्हाला?
वेल्ल्यालाच
बस वगैरे येते का नाही इकडे एखादी अशी?
येते सकाळचे संध्याकाळचे येतात ते दोन
कुंबळे
हं.
कोंबडा एक आणि एक
गुईनी असं एक.
गुईनी एक. हां, असे. हां,
हां, तर दोनच एसटी आहेत.
आणि समजा तुम्हाला काय तिखट मीठ चटणी लागलं तर कुठून डायरेक्ट इथं जवळपास दुकान आहे की डायरेक्ट वेल्हेश्वर पर्याय नाही?
डायरेक्ट वेल्ल्याला,
डायरेक्ट वेल्ह्याला जायला लागतं का?
वेल्ल्यालाच जायला.
हं. जवळपास कुठं दुकान वगैरे काहीच नाही?
काय नाही काय.
आता तुम्ही म्हणताय की तुम्हाला,
इथं आता आपण आलो ना तिथं हॉटेल आहे.
हां. हं.
मग हॉटेलवर काय ना भेटतं आपलं काहीतरी की बाबा जर आज कालवणाला काहीच नाही तर बाबा जा त्या हॉटेलवरनं जर अंडी आणा ना तर काहीतरी आणा आपलं काहीतरी करू असं तेवढं.
तुम्ही मगाशी मला म्हटलात की मला फिट बीट चक्कर येऊन पडते, मग असा का प्रसंग घडलाय का तुम्ही त्यावेळेस फिट येऊन पडलाय?
हां, पडलो ना 2-3 वेळा. तर बकरी होती माझ्याकडं, म्हणजे तर तेव्हा बकरी बिकरी असायची माझ्याकडे, ती आता घेतली ती 2 महिने 4 महिने सांभाळायची, तर ती मग ते टाकूनच दिलं, ते फिटी यायला लागली.
हां. हां.
एक दिवस रानातच राहिलेलो.
तेव्हा काय घडलं होतं?
हं?
तेव्हा तुम्हाला फिट आलती ना, तेव्हा काय घडलं होतं तेव्हा?
मग किती दिवसात अडकून पडला होता तुम्ही?
पडूनच राहिलेलो. मग ते माणसाने जाऊन आणलेलं आहे तिकडं रानात, आमच्या तिकडं त्या हे आहे ना तिकडं, मग तिकडं आणलेलं आहे.
कुठं? हां. हां.
त्या दिवसापासून म्हणले बकरे
मग ते लोकांना कसं कळलं तुम्ही पडलाय म्हणून तिथं?
पडलेलो आहे कळायला म्हणजे वाटवच होते ना बकरी असं रस्त्याने येतो ना आपण.
हां, येता येता पडला तुम्ही?
हां, रस्त्याने येताना बकरी घेऊन सकाळी संध्याकाळची आपण घेऊन येतो ना
हां.
हां.
त्या टायमाला बकरी घेऊन येताना ते पडलेलं रोडच्या कड्याला. माणसं शेतावाडीत जाते तर ती आलेली कोण तिकडनं, त्याने मग उचललेलं आणलेलं घरात.
अरे बापरे, पण ते डोक्या बिक्याला लागलं, कुठं मुक्का मार लागला, मेंदूला लागलं, ते केवढ्याला पडायचं ते?
मग मग त्याच्यामुळंच म्हणलं तर तू जातच जाऊ नको कुठं, पोर नाही बाळ नाही बायको नाही बिराड नाही आई नाही बाप नाही कोण नाही तुला, तर कशाला उगाच रानात ना भेटतंय ना तिकडं 4 रुपये भेटतात आहे ना, तेच खा आपलं आणि तिथंच मरत जा. त्याच्यामुळं आपण पण तेच मी विचार केला नको आपल्याला जायला.
हे बघा, ज्याचं कोणी नाही ना त्याचा देव असतो. आम्हाला कोणते सांगितलं की बाबा बाबा आहे तिथपर्यंत जा, म्हणजे असं कोणाची तरी ओळख लागते आणि माणूस तिथपर्यंत पोचतो. तुमचं कोणी नाही असं समजू नका.
शेवटी कसं आहे, माणूस आहे आणि माणूस ज्यावेळेस हाक मारीन ना त्यावेळेस तो येतोच असतो. तुम्ही काय म्हणला, रस्त्याला मी पडलो, त्यांनी मला आणला, मग शेवटी कोणतरी उपयोगी पडलाच ना. मग तसं ह्या ना त्या रूपाने माणूस येत असतो आणि उपयोगी पडत असतो.
उपयोगी पडत.
आता आम्ही जिथं आलोय, का आलोय, आम्हाला अमुक अमुक माणसाने सांगितलं की बाबूदादाला भेटा, त्याला गरज आहे, असं कळलं महाराष्ट्रभर तर तुम्हाला मदत भरपूर पोचणारी आहे. आणि तेच आपलं काम आहे, गरीब लोकांना भेटायचं, जे गरजवंत आहे तिथपर्यंत जायचं, आपल्यापर्यंत मदत करायचीच आणि लोकांना सांगायचं मदत करा म्हणून. तुमचं कोण ना समजू नका. शक्य झालं ना तुमच्या या घराचं पण काम होईल. फक्त लोकांनी मदत केली ना घराचंही काम होईल. पत्रा नीट टाकला ना तुमची जी वलबिल आहे ना ती वल पण यायची नाही, 100% होणार ते काळजी.
त्यांनी सुद्धा ती बॅटरी दिली आणि त्यांना भाजीचं सगळं सामान दिलं होतं ओलं ओलं असं.
मग ते आता तुम्ही लाईट नाही म्हणताय, मग चूल पेटवायला दिव्याला काय करता?
ते शिनी असतात ना, गौऱ्या गौऱ्या म्हणतो ना आपण, ह्या गौऱ्या असतात.
हां हां
मग ते उन्हाळ्याचं मग ते आता आमच्या इकडं गुरुच राहिला नाही, पण तरी आपण कुठनं नाही कुठनं तरी ते एवढ्या एवढ्या गोळा करून आणायचे.
हां
मग त्याच्यातनं ते त्याच्यात एकदा ते चुरमुडून टाकली की मग ते पेटत आहे.
हां. आणि दिव्या बिवाला राखेल,
पण राखेल बिकेल नसतं.
मग काय आणता?
लाईट ह्याच्यावर आणि ह्याच्यावर.
हां, ती सूर्याची लाईट.
हां, मग दुसरं नाही काय. मग ही परवा ही बॅटरी ती बी मी आणली होती आणि ही परवा ते हे आलं होतं ना असेच, म्हणजे ते लोक आली होती, त्यांनी मग ही बॅटरी एक दिली आणि कण भाजी बिजींचं ते काय माहीत दिलं होतं भाज्या.
हां हां, अच्छा. त्यातलं आम्हाला बँकेचं खात्याचं पुस्तक द्या ना काढून, तिचा फोटो काढून घेतो. म्हणजे कोणत्या बँकेत खातं आहे? महाराष्ट्र बँकेत का येल्ल्यातल्या?
हां हां, महाराष्ट्र बँकेतही आहे आणि आपल्याला कोण नाही ना, त्याच्यामुळं उद्या जर अजिबातच आपण थकूनच राहिलो मग आपल्याला कोण देईन, म्हणून आपलं काय करायचं, ते बँकेतनं पैसे कायचे 4-2 रुपये आले ह्याच्यातनं येतात म्हणे पैसे.
हां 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 हां. ही PDC bank आहे.
हां
PDCचं नको, नॅशनलाइज.
PDC नको, महाराष्ट्र बँक द्या की.
हां, मग ते ह्याच्यात नाही.
हां, काढा महाराष्ट्र बँकेचं द्या, ते सोयीस्कर राहील. हे चालू आहे ना खातं महाराष्ट्र बँकेचं?
हां हां, त्याच्यात तुम्हाला दिसेल ना आता ह्याच्यात.
जे हां, बघतो आम्ही.
मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे आपला वाटसरूचा प्रवास हा गेली 2 वर्ष चालूच आहे आणि आपण समाजामधील गरीब व्यक्तींना, गरजू व्यक्तींना भेटत असतो आणि त्यांना आपल्या परीने मदत करत असतो. हे बाबा आपल्याला भेटले ते असेच भेटले. एका ठिकाणी आपण गेल्यानंतर एका वाटसरून सांगितलं की अमुक अमुक ठिकाणी एक गाव आहे, गाव नाही छोटी वस्ती आहे, 4-5 घरांची वस्ती आहे. त्या ठिकाणी बाबू नावाचे एक गृहस्थ राहतात. वयाची साठी त्यांनी पार केलेली आहे आणि त्यांच्या मागं पुढं कुणीच नाही आहे, ना मूल बाळ बायको आई वडील कुणीच नाही आहे. तर त्यांना मदतीची गरज आहे. आम्ही आज इथं आलो, इथपर्यंत पोहोचलो. माहिती नव्हतं कुठं जायचं, फक्त ठिकाण कळलं होतं की या ठिकाणी त्या माणसाचं घर आहे. गावात चौकशी करून आम्ही इथं आलो आणि कळलं की बाबांचं घर पण व्यवस्थित नाही आहे. पावसामध्ये घर गळत आहे आणि त्या घरामध्ये ते पाणी जे गळत आहे ना ते साठवायला त्यांनी ना मोठे मोठे बॅलर ठेवलेत. जे बॅलर ज्या ठिकाणी आपण पाणी भरून ठेवतो आपल्याला उपयोग म्हणून, तेच बॅलर त्यांनी घरामध्ये पाणी गळू नये म्हणून वापरलेत. किती बेकार आणि विधायक अवस्था आहे लोकांची. लोकांना पाणी साठवायचं म्हणून बॅलर वापरतात, तर हे बाबा आपल्या घरामध्ये पाणी जे गळतंय म्हणून ते बॅलर वापरतात. मला एवढं सांगायचं आहे, शेवटी माणूस हा माणसाच्या उपयोगी पडत असतो. तुम्हाला पण मी आवाहन करेल की बाबांना ह्या ना त्या रूपाने मदत करा, किंबहुना त्यांच्या घरावर जे पत्रे गळतात ना तेवढं तरी बदलले ना तरी खूप होईल. कसं आहे, छोटी छोटी वस्तू, छोटी छोटी मदत आहे ना, ह्यांनी मोठं काहीतरी कार्य घडत असतं. आपल्यापर्यंत आपण सहकार्य करतोच आहे, पण तुम्ही मदत केलीच ना तर ह्या लोकांना मुख्य प्रवाहामध्ये यायला नक्कीच मदत होईल. बाबा, मी तुम्हाला अशी खात्री देऊ शकत नाही की बाबा हे आत्ताच होईल किंवा नंतर होईल, पण 100% ना पुढं मागं तुमच्या घराचे पत्रे आहेत ना आपण 100% बदलून देऊ. भले कोणी मदत नाही ना केली, स्वतःहून तुम्हाला मी मदत करेल. मी तुम्हाला स्वतःहून हे आव्हान करतोय, जरी तुम्ही मदत जरी केली तरी चांगलंच आहे, आणि जरी नाही ना केली तर स्वतःहून या बाबांच्या घराचे पत्रे आहे ना मी बदलून देणार आहे. फक्त हे पाऊस कमी होता, कारण काय माहिती आहे का, वर गेलं ना ते गळल्यामुळे आहे ना तुटाय, हा खाली येणार आहे.
ना पत्राच खाली येणार आहे.
1-2 महिने जाऊ द्या, या बाबा त्यांच्या घरावर आपण ना नवीन छप्पर टाकून देणार आहोत. हा माझा विश्वास आहे आणि शब्द आहे. बाबा तुम्ही काळजी करू नका, होईल तुमचं. कसं आहे, याचा कोण नसतं ना तर देव असतो असं म्हणतात. ह्या ना त्या रूपाने देव भेटत असतो. आम्हाला फक्त कळलं की तुम्हाला मदतीची गरज आहे. आम्ही फक्त विचार केला की माणूस कोण आहे, गरज काय आहे, डायरेक्ट आम्ही आलो. तसंच आहे ना, हा पत्रा तुमचा आहे ना एक दिवस 100% बदलून देईल. नाही कोणी मदत केली ना तर मी करणार आहे, हा शब्द आहे आपला. फक्त 2 मिनिटं थांबा, पाऊस कमी होऊ द्या, करून टाकूया. तुमच्या अजून काय असतील अडचणी त्या पण सांगा. बोला इकडं, हे समोर बोला,
अडचणी काहीच नाही, अशाच म्हणजे असं का आता किती दिवस जगणार आहे नाहीच, पण खायला पोटाला लागते ते चुकणारच नाही ना. ते कोण देणार, ते कोण देणार आहे, एवढंच होतंय.
ते समोर बोला. हां हां,
म्हणून नाही बा नाही कोण नाही म्हणजे कोण देणार आहे. म्हणजे पडलं एखादा की हातरून एकदा आडवं पडलं म्हणजे मग कोण उठवणार आपल्या.
तर खाण्याची मुश्किल होणार आहे. उठ होणार तर चुलीकडे जर जाता येणार तर काय करणार आहे? चुलीकडे तर जावंच लागणार. हांडा पाण्याचा असतो त्याच्यावर तर तांब्या घेऊन त्याच्यात तर गेलंच पाहिजे. पण चालवणच तर ते जाणार कसं काय? एवढीच परिस्थिती आहे, दुसरं काही परिस्थिती माझी
अक्षरशः मित्रांनो, या बाबांची व्यथा ऐकून आहे ना डोळ्यात क्षणभर पाणी येतंय. काय होतंय माहितीये का, आपण आपल्या चौकटी बाहेर विचारच करत नाही. मी, माझी मुलं, माझा संसार या पलीकडे ना आपलं जगच नाहीये. समाजाकरता आपण काहीतरी देणं लागतो ना, ही भावना जोपर्यंत डेव्हलप होणार नाही ना तोपर्यंत असे बाबासारखे लोक आहेत ना, शेकडो लोक जन्माला येणार आणि त्यांचे असे हाल होणार. मला हे सांगायचंय, तुम्ही माणूस म्हणून जी किंमत देता ना ती द्या, कारण शेवटी हे पण माणूसच आहेत, त्यांना पण हक्क आहे जगण्याचा. त्यांना एक तुटपुंजी मदत फक्त घरावर छप्पर टाकावं एवढी इच्छा आहे. मला खात्री आहे की तुम्ही ही नक्की पूर्ण कराल. बाबा, आज तुम्ही म्हणताय की मला हातपाय हलत नाहीत, मग चार पैसे तुम्हाला मिळायला काय करता तुम्ही मग?
नाही. ते गेल्यातूनच ते ह्याच्या तुम्हाला आता सांगितलं ना की ते
हां, श्रावण बाळ ना, बाबांचं एक निराधार खातं आहे श्रावण बाळाचं, सरकारी योजना आहे, त्यातून त्यांना काय चार पैसे मिळतात, पण तेवढ्या पैशामध्ये माणूस आयुष्य नाही काढू शकत ना.
श्रावण बाळाच्या
केवळ त्या 1000-1200 रुपयामध्ये हा माणूस काय करणार? एक माणसाला जगायला तेल, मीठ, तिखट, धान्य सगळं लागते. यांच्याकडे गुरं नाहीत, शेत नाही, उत्पन्नाचं काही साधन नाही, करणार काय मग? एवढंच आवाहन करतो, माणुसकी जिवंत ठेवा आणि बाबांना मदत करा. बाकी तुमचं काय दुसरं अडचण बिडचण बाबा इथं?
अडचण मग आता किती दिवस जगायचे अडचणीच आहे. आपण आता एवढेच दिवस ह्याच्यातनं कसं की आता हे घर आहे, आहे का ना, घर आहे. जर मेलं चार माणसं जमली तशी फक्त माणसं जमायासाठी पिंड घडवायसाठी करायसाठी ते चार माणसं बसली पाहिजेत आपल्या घरात, एवढाच माझा आहे.
बाबा हे बघा, तुम्ही माझ्या वडिलांसारखे असं वाईट बोलू नका. आणि हे बघा, मरायला मी पण आलोय, मी पण मरणारच एक दिवस, पण तुम्ही असं वाईट नका म्हणू की माझ्या घरावर छप्पर टाका कारण मी मेल्यानंतर चार लोक आले पाहिजे, असं नका म्हणू.
सगळीच मराय.
मला ह्या घरात आनंदाने राहायचंय जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना.
हा तवर राहणार आहे,
हा हा, पण असं वाईट नाही बोलायचं.
पण आता मी एकला राहीन एवढं शेज कोपटात कसले असू दे, भिजलेलं तरी ते म्हणलेलं मला काही वाटत नाही. पण चार माणसं जर आली तर आपल्या घरात तर आता तुम्ही आलो बसलो नाही का, चांगल्यावाने वाटलं, मना बी चांगल्यावाने वाटलं. पण माझा जीव किती तळतळ करीत होता की तिथं घरात घाण आणि तिथं कसे माणसं न्याव्यात म्हणून असे किती वाटलं असं नाही.
कसं आहे मित्रांनो, आपण कोणाचं दुःख कमी करू शकत नाही हो, किंवा दुःख विकत पण घेऊ शकत नाही, पण माणुसकी धर्म जपला ना तर बरंच काही होऊ शकतं. घराची अशी अवस्था नसती, मग सगळं नीटनेटकं असतं.
वाटणारच ना. घरात जर बाई माणूस असेल ना तरच परपंच आहे, नाही तर नुसत्या गड्याने किती परपंच करून दे, कसलाही करून दे, काय पण म्हणजे ते लोटाय गेला तरी त्याला कटाळा येणार, स्वयंपाक करायला गेला तरी कटाळा येणार. आता मरून दे, जाऊन दे, कशाला करायचं आहे आता, पडून दे. जायला गवून तिकडं, जायला गवून इकडं, गवून तिथंच भाकरवशी खाईन, तेवढे घे आला ते गेला दिवस निघून, असं होतंय. बाई माणसाचं तसं नसतं. बाई माणूस तर करणारच म्हणजे करणारच, पाणी आणणार, स्वयंपाक करणार, काय करायचं ते करणार. पण गड्या माणसाचं तसलं नसतं काम काय. आपणच आहे ना गडी माणसं आहे, पण प्रत्येकाचंच तसं असतं. पाण्यावर जायला कटाळा येणार, पाऊस आलाय म्हणल्यावर लाज वाटून करणार काय, आपल्याला आहे ते करावंच लागणार,
लाज वाटणार, परत लाज वाटणार, त्याला पर्यायच नाही.
पर्यायच नाही.
मग असं कवा ध्यान होत नाही का मंडळीचं की बाबा <laughs> की आपली आज अवस्था अशी नसते, आपण एकदम नीटनेटकं असतो.
हां, असतंच ना तसं. अशी एवढी बेकारी झाली असती का बायको जर असती तर एवढी बेकारी नसती का. 4 दिवस पाणी नाही तर 2 दिवस पाणी नाही.
हा का?
बाई माणसाशिवाय नाही परपंचच नाही. बाई माणसाशिवाय गड्यानं किती काही करून दे, कसंही करून दे गड्यानं
मग तुम्ही आंघोळीला पाणी रोज नाही आणत का, तापवत नाही का?
तापवतं ना.
हां हां.
पण सांगितलं आपलं म्हणजे हां रोज
मग पण स्वयंपाक करता ना रोज? मग असं नाही ना की बाबा आज नको करायला उपाशी राहावं, असं पोट नाही ना मारीत तुम्ही? पोट मारीत नाही ना?
एखाद बाहेर कंटाळा आल्यावर काय झालं
तसं नका करत जा, थोडी चटणी मीठ भाकरी खावं काय ना काहीतरी.
का उठत होईन आता, होईन आता, होता होता झालंच.
हं.
मग ती भूकही मरून जाते सगळंच, मग कशाला, मग जाऊन दे आता.
मित्रांनो, आम्ही राजगड तोरणागडावर जात असताना आम्हाला एक वाटसरू मिळाले. त्या माणसांनी सांगितलं आम्हाला की असे असे बाबा आहेत, तर त्यांना त्यांच्या मागे कोणी, त्यांचं मुलं वगैरे कोणी नाही आहेत आणि ते एकटेच राहतात. त्यांचं घर खूप पडलेलं आहे, त्यांच्या मागे सध्या कोणीही पाहिलं नाही आहेत, तर त्यांना काही मदतीची गरज आहे. तर आज आम्ही आमची टीम घेऊन आम्ही आज त्यांना काही मदत देण्यासाठी आलो आहोत. ते बाबांसाठी बाबा तुम्ही तेवढी घ्यावी मदत आणली की बाबांना ज्या दररोज लागणाऱ्या ज्या वस्तू लागतात, तेल, तिखट, मीठ, हे काही आमच्यापर्यंत जेवढी मदत करता येईल तेवढी आम्ही करूच नक्की.
हां.
आणि तुम्हालाही आम्ही सर्वांना आव्हान करेन की तुम्हालाही बाबाला काही मदत करायचं असेल तर तुम्हाला आम्ही काही आमचं बाबांचा PDC बँकेचा काही अकाउंट, महाराष्ट्र बँकेचा अकाउंट नंबर आहे, तो तुम्हाला स्क्रीनवर दिसेल किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नक्कीच देऊ.
महाराष्ट्र बँकेत आहे.
तर तुम्हाला डायरेक्ट काही बाबांना मदत करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट अकाउंटला पैसे पाठवू शकता.
ओके.
हे घ्या बाबा.
ज्याचं कुणी नाही त्याचा देव आहे, यांना त्या कारणाने आपण एकमेकाला मदत देत असतो. आज बाबांबद्दल आम्हाला समजलं तेव्हा आम्ही आमच्या टीमसोबत त्यांना आमच्या वतीने ही छोटीशी मदत करत आहोत. जय बाबा.
पाऊस म्हणजे अनेकांसाठी आनंद, आल्हाददायक वातावरण आणि गरम भजी आणि चहा. पण माझ्यासाठी पाऊस म्हणजे मनात दस्त करणारा अनुभव. पाऊस सुरू झाला की माझ्या घराची अवस्था पाहून डोळ्यात पाणी येतं. घर इतकं जीर्ण झालं की त्याला घर म्हणणेही अवघड आहे. माझ्या घराचं छप्पर पूर्णपणे तुटलेलं आहे. पावसाळ्यात घर अक्षरशः गळायला लागतं. घरात कुठेही अशी जागा नाही जिथे पाणी येत नाही. त्यामुळे घरात पाणी साठतं आणि या साचलेल्या पाण्यामुळे किडे आणि गांडूळ होतात. अशा घरात राहायची वेळ येते तेव्हा जगणं किती कठीण होतं हे शब्दात सांगता येणार नाही. घरात भांडी आणि कपडे ठेवायलाही जागा नाही. त्यामुळे सगळ्या वस्तू कोपऱ्यात ढकलून ठेवल्या आहेत. बसायला किंवा झोपायला नीट जागा नाही. रात्री झोपताना अनेकदा विचार येतो की उद्याचा दिवस कसा असेल, या गळक्या छपराखाली आणखी किती दिवस काढावे लागतील. सर्वात मोठी अडचण म्हणजे घरात वीज नाही आहे, फक्त 2 सौर ऊर्जेच्या बॅटऱ्या. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा. यामुळे आम्हाला अधिक चांगला कंटेंट तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये शेअर करा. तुमचे मत आणि सूचना आमच्यासाठी खूप मौल्यवान आहेत आणि अशाच माहितीपूर्ण उपयुक्त आणि मनोरंजक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढचे व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील.